श्री सिद्धनाथाच्या पावनभूमीतील म्हसवडकर बंधू भगिनी आणि ज्येष्ठ वडीलधाऱ्यांनो, असं म्हणतात की आपलं शहर समृद्ध असेल तर जिल्हा, राज्य आणि देशही समृद्ध होतो. शहरात मूलभूत सुविधांसह पक्के रस्ते, समाज मंदिरे, व्यापारी संकुले, मुख्य ठिकाणांचे सुशोभीकरण, नगर व्यवस्थापन, पाणी पुरवठा, उद्योगधंदे आणि शेती संबंधित सुविधा निर्माण होऊ लागल्या की नागरी जीवनाची गुणवत्ता खऱ्या अर्थाने उंचावत जाते. आपल्या म्हसवडमध्ये असे बदल गेल्या 15 वर्षापासून दिसायला लागले आहेत. ह्या प्रत्येक बदलामागे आजवर अनेक हात परिश्रम करत आले आहेत. दुष्काळाने होरपळलेल्या माण तालुक्यातील म्हसवड नगर परिषद तशी विकासापासून वंचितच राहिली होती. पाण्याची कमतरता, शेती उत्पन्नातील अनिश्चितता आणि रोजगारासाठी तरुणांचे महानगरांकडे होणारे स्थलांतर ही परिस्थिती वर्षानुवर्षे शहराचं जगणं कठीण करत होती. पण 15 वर्षापूर्वी शहर बदलावं, म्हसवड विकासाच्या दिशेने पुढे जावं या ध्यासाने रात्रंदिवस काम करणारे एक तरुण नेतृत्व पुढे आले. या नेतृत्वाने म्हसवडच्या सर्वांगीण विकासासाठी रात्रंदिवस तन मन धन अर्पून शहरवासियांची सेवा केली. 16 वर्षांपूर्वी या आश्वासक नेतृत्वावर विश्वास ठेवून सुज्ञ म्हसवडकरांनी विधानसभा निवडणुकीत चमत्कार केला होता. त्यानंतर 14 वर्षांपूर्वी याच नेतृत्वाकडे म्हसवड नगर परिषदेची सत्ताही मोठ्या विश्वासाने सोपवली होती. हे सर्वसामान्यांचे अद्वितीय नेतृत्व म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री नामदार Jaykumar Gore. ज्या शहराचे रस्ते मजबूत त्या शहराचा विकास जलद, हा अलिखित नियम ओळखून नामदार जयाभाऊंनी म्हसवडच्या पायाभूत सुविधांसाठी सतत आणि सातत्याने पाठपुरावा केला. शासन दरबारी पत्रव्यवहार, अधिकाऱ्यांच्या भेटी आणि लोकांशी संवाद ठेवत त्यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी म्हसवडसाठी खेचून आणला. परिणामी दळणवळण, वाहतूक, व्यापार आणि सुविधा सगळ्याच क्षेत्रांमध्ये नव्या प्रगतीचा प्रकाश पडू लागला. म्हसवड नगर परिषदेतील बनगरवाडी रस्ता, लांब मळा रस्ता, दहिवडे मळा, नागोबा रस्ता, Satara Pandharpur approach road, Mhaswad Nagoba approach ते मासाईवाडी समाज मंदिर रस्ता तसेच पंतवस्तीतील अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरण या सर्व कामांनी गावाचा कणा अधिक मजबूत केला आहे. रस्त्यांबरोबरच समाजांना एकत्र आणणाऱ्या जागांचीही खूप गरज असते. हे जाणून जयाभाऊंनी प्रत्येक समाजासाठी हक्काच्या जागा उभ्या केल्या. आंबेडकर नगरात 1 कोटी 26 लाख निधीत समाज मंदिर, 2 कोटी 40 लाख निधीत बहुउद्देशीय सभागृह, बोनेवाडी आणि वीरमाळी येथे 25 लाख निधीत सांस्कृतिक भवन, मुस्लिम बांधवांसाठी 25 लाख निधीत समाज मंदिर आणि मासाईवाडीत 40 लाख निधीत निर्माण होत असलेला सभामंडप, या सर्व जागांनी गावातील सामाजिक एकता अधिक मजबूत केली आहे. नागोबा देवस्थानालाही कोट्यवधी रुपयांचा निधी नामदार जयाभाऊंनी दिला आहे. 2009 साली जयाभाऊ आमदार झाले तेव्हा माण खटाव दुष्काळाने होरपळत होता. लोक पाण्यासाठी मैलोन मैल फिरत होते. माणगंगा आणि येरळा पूर्ण कोरड्या पडल्या होत्या. घराघरातील कुटुंबांसमोर स्थलांतर हा एकमेव पर्याय उरला होता. या गंभीर परिस्थितीत जनतेच्या वेदना सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी जयाभाऊंनी विधानसभेत बुलंद आवाज उठवला. मोठ्या पाठपुराव्यानंतर अखेर उरमोडी योजनेचे पाणी माणखटावला आणण्यात ते यशस्वी ठरले आणि हाच दिवस जलनायक जयाभाऊ गोरे जन्माला आल्याचा दिवस ठरला. पहिल्या टप्प्यातच मतदारसंघातील बहुतांश गावे पाण्याने बहरली, विहिरी जिवंत झाल्या आणि शेती पुन्हा उभी राहिली. पण जयाभाऊ इथेच थांबले नाही. माणखटाव पूर्ण सुजलाम सुफलाम करण्याचं स्वप्न त्यांना शांत बसू देत नव्हतं. पृथ्वी बंधारे ही नाविन्यपूर्ण संकल्पना राबवत त्यांनी हजारो बंधारे उभारले. विहिरी, बोरवेल आणि शेततळ्यांमधून पाण्याचा प्रश्न सोडवला आणि शहरांकडे होणारी स्थलांतराची साखळी पूर्णपणे थांबवली. दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून जयाभाऊंवरचा विश्वास अधिक दृढ होत गेला. त्यांच्या कामाची पद्धत, शिस्त आणि सातत्य यामुळेच 2014 मध्ये जनतेने त्यांना पुन्हा विधानसभेत पाठवले आणि जलनायक जयाभाऊंचा प्रवास आणखी वेगाने पुढे सरकला. आज माण तालुक्यात उरमोडी, जिहे कठापूर, तारणी योजनांचे पाणी येत आहे. टेंभू योजनेची कामे प्रगतीपथावर आहेत. मतदारसंघात साखर कारखाने सुरू होत आहेत. बागायती शेती होऊ लागली आहे. धनगर समाजाच्या मागणीनुसार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी त्यांनी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आणि अतिशय कमी कालावधीत भूमिपूजनही पूर्ण केले. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आणि बहुउद्देशीय सभागृहाचे कामही जलद गतीने पुढे जात आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 2 वेळा भेटून त्यांनी ह्या प्रकल्पाला गती दिली. आज MIDCचे कागदोपत्री 80% काम पूर्ण झाले असून लवकरच म्हसवडमध्ये उद्योगांची मुहूर्तमेढ रोवली जाणार आहे. या औद्योगिक क्रांतीमुळे म्हसवडच्या युवक युवतींसाठी रोजगाराची नवी दालने उघडणार आहेत. पर्यटन, व्यवसाय, शिक्षण आणि नागरी सुविधा या सर्व क्षेत्रात आता म्हसवड वेगाने पुढे येत आहे. गाव आता एक खरे स्मार्ट शहर बनण्याच्या मार्गावर वाटचाल करत आहे. शहरासाठी पिण्याच्या पाण्याची कोट्यवधींची योजना आता अंतिम टप्प्यात आली आहे. आणि ज्यांनी माण खटावच्या प्रत्येक घराशी नाळ जोडून ठेवत वाटचाल केली ते जलनायक नामदार जयाभाऊ आजही विकासाच्या आणखी मोठ्या लढाईसाठी सज्ज उभे आहेत. अहो, आपल्या जयाभाऊंनी पहिल्याच प्रयत्नात कोट्यवधींचा निधी आणून म्हसवड शहरात स्मशानभूमी, बगीचा, भाजी मंडई अशी मोठी कामे मार्गी लावली होती. विरोधकांनी त्यांना खोट्या षडयंत्रात अडकविल्यामुळे घात झाला. नामदार जयाभाऊंनी केलेली विकास कामे विरोधकांना सांभाळता आली नाही. भाजी मंडईला साध्या खिडक्यांच्या काचा बसवता आल्या नाही. फक्त नगर परिषदेच्या कामांमध्ये कमिशन खाण्याचे उद्योग करून त्यांनी म्हसवड शहर पुरते बकाल करून टाकले. विरोधकांच्या 5 वर्षांच्या सत्ता कार्यकाळात म्हसवडमध्ये एकही दाखवण्यासारखे काम झाले नाही. उद्योग, रोजगार, सुविधा आणि स्मार्ट शहराचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवायचं असेल तर या निवडणुकीत आपल्या म्हसवडमध्ये क्रांती घडवावी लागणार आहे. या निवडणुकीत नामदार जयाभाऊंच्या विकसनशील नेतृत्वाला आणि विकास कामांना पाठिंबा देऊया. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत आपल्या सर्वसामान्य रयतेच्या राणीला म्हणजेच आपल्या सौ पूजा सचिन विरकर आणि भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार सौ चैताली अनिल शिंदे, श्री विजय रामचंद्र धट, श्री सतीश शिवाजी मासाळ, सौ सविता वसंत मासाळ, श्री लखन मारुती लोखंडे, सौ दीपाली धनंजय शिंदे, कुमारी माधुरी महेश लोखंडे, अखिल मैनुद्दीन काझी, सौ श्रीदेवी निशांत पिसे, श्री प्रज्योत किरण कल्ढोणे, श्री आकाश बाळासाहेब पानसंडे, सौ स्नेहल युवराज सूर्यवंशी, सौ प्रमिला जयंत ढाले, श्री युवराज दिनकर सूर्यवंशी, सौ अरुणा महेश गायकवाड, श्री महावीर गिरजाप्पा विरकर, सौ पूनम नारायण विरकर, श्री विजय रामचंद्र बनगर, सौ स्वाती दीपक बनगर, श्री अभिषेक आप्पा विरकर या सर्व नगरसेवकांना भरघोस मतांनी निवडून आणूया. म्हसवडच्या विकास पर्वाचे साक्षीदार होऊया. म्हसवडच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या भक्कम नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली राज्याचे कॅबिनेट मंत्री असलेल्या, मागेल तितका निधी मिळवून देणाऱ्या आपल्या नामदार जयाभाऊ आणि त्यांच्या सहकारी नगराध्यक्षा आणि नगरसेवकांसोबत ठामपणे उभे राहूया.